जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक एक साठी राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा गोवा येथे दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात व गोवा या पाच राज्यामधून ह्या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. सदर पुरस्कार सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साखळी गोवा या ठिकाणी दुपारी बारा वाजता आयोजित केलेला आहे. सदर पुरस्कार हा केंद्रीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते मिळणार आहे. सदर पुरस्कारासाठी सोलापूर जिल्हा परिषद कर्मचारी यांनी गेल्या पाच वर्षामध्ये केलेल्या उल्लेखनीय कामकाजामध्ये मग त्यामध्ये पूरग्रस्तांना मदत असेल, कोरोना काळात बेडची व्यवस्था असेल, औषध उपचार असेल, सॅनिटायझर असेल, तसेच तसेच यावर्षी दिनदर्शिकेमध्ये आम्ही क्यू आर कोडच्या माध्यमातून संविधानाचा अमृत महोत्सव ही संकल्पना क्यू आर कोडच्या माध्यमातून सर्व सन्मान्य सभासदांना या ठिकाणी विहित केली, जेणेकरून M P S C, U P S C व सर्व विद्यार्थ्यांना संविधानाचं महत्त्व विशद करण्याचा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नाची दखल राष्ट्रीय पातळीवर घेण्यात आली आणि हा पुरस्कार आमचे विद्यमान संचालक स्वर्गीय विवेकानंद लिंगराज यांच्या प्रयत्नांनी व त्यांच्या संकल्पनेमुळं हा संकल्पनेचा आलेख वाढत गेला आणि त्याची दखल घेतल्यामुळं हा जो पुरस्कार आहे त्यांना मी समर्पित करतो. या संचालक मंडळाच्या सर्व सन्मान्य सभासदांच्या सहकार्यामुळं हा पुरस्कारापर्यंत आम्ही येऊन पोहोचलो आणि खरोखरच गोष्ट म्हणजे सर्व सन्मा सभासदांनी जो विश्वास आमच्यावर दाखवला त्याला आम्ही पात्र राहिलो, हा पुरस्कार मिळाला. त्यामुळं सर्व संचालक मंडळाचं व सभासदांचं या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.